हा मालाड उपनगर एक मुंबईचा एक महत्त्वपूर्ण एरिया आहे आणि ह्या एरियात कुरार विलेजमध्ये हे दिंडोशी विभागात एक पारेख नगर गार्डन आहे. आज चार वर्ष झाले हा गार्डन रखडलेला आहे आणि आमचे स्थानिक आमदार आणि नगरसेवकांनी पाठपुरावा केला होता, मग काम चालू होता, मग लगेच परत बंद होतो आणि आज अशी परिस्थिती आहे, इकडे चोरी जे माल येतात ते सर्व चोरीला जातात. आम आमच्या सर्वसामान्य जनतेचे पैसे आहेत त्याला कोणाला काळजी नाही आणि बी एम सीचे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे ह्याच्यावर लक्ष द्या आणि सर्व जे आमच्या इकडचे नेतागण आहेत त्यांना ही मी नम्र विनंती करतो, ह्याच्यात लक्ष द्या आणि लवकरात लवकर ह्या गार्डनचं सुशोभीकरण करावे.
नमस्कार, आम्ही सर्व या परिसरात पारेखनगर कुरार विलेज या परिसरात राहणाऱ्या रहिवासी आहोत. आज दोन हजार एकोणीसमध्ये ही जी मागची भिंत तुम्ही बघितली असेल फोटोमध्ये, ती पडली आणि त्याच्यानंतर तीन वर्षांनी काम सुरू झालं. ते कामसुद्धा आता अर्धवट झालेलं आहे की आता तुम्ही बघतात आहे सगळीकडे मातीचे ढिगारे लागलेले आहे. यावर जे काही ड्रेनेजवर झाकणं टाकली होती ती पण चोरांनी काढून नेली.
आणि कोणाचा जीव धोक्यात जाऊ शकतो.
कोण अर्धवट काम पडलेलं आहे.
शेजारी शाळा आहे, लहान मुले खेळायला येतात तिकडे.
इथे भिंतीला अँगल्स लावले होते कॉन्ट्रॅक्टरनी तारेचं कुंपण करण्यासाठी, ते लोखंडाचे अँगल्स सुद्धा काढून नेले आणि इतक्या चोऱ्या मोऱ्या होतात. आणि आता हे काम सगळं अर्धवट पडलेलं आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, एक थोडासा एक वीस पंचवीस फुटाचा पॅच त्यांनी तसाच ठेवलेला आहे जेणेकरून तो कंप्लीट करावा, जेणेकरून आम्हा नागरिकांना राऊंड मारायसाठी राऊंड मारण्याकरता लिंक तुटू नये आमची.
हा बरोबर आहे.
आता सामान ते म्हणतात की आम्ही ट्रक वगैरे यायचं आहे, सामान येण्यासाठी ठेवलं आहे, पण तेवढा पुरता भाग त्यांनी व्यवस्थित करावा, उतार ठेवावा आणि ट्रक येईल असं सामान प्रोव्हिजन करावी. पण ते काहीच नाही. आता हे झालं महिनाभरापासून आता पाऊस सुरू झालेला आहे. बघा मातीचे ढिगारे, ते तिकडे कॅमेरा मारा, ते बघा ते मातीचे ढिगारे त्याचे पडले आहे, अजून हे असं पडलं आहे. आता हे अर्धवट राहिलेली कामं तरी निदान आता चालू करायला काय हरकत आहे? पण काय कोणी लक्ष देत नाही. बरं, ठेकेदार कोण आहे त्याचं नाव पत्ता काहीच नाही आहे, कुठला त्याचा बोर्ड नाही आहे, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. कोण काम करतो काय कोणाचे हे आहे काहीच ही माहिती नाही नागरिकांना. असं वाटतं ही नागरिकांना माहिती पाहिजे असते, ही कंपल्सरी आहे की तिथे बोर्ड लावला पाहिजे, ठेकेदाराचं नाव लिहिलं पाहिजे, काम पूर्ण केव्हा सुरुवात झाली, काम बंद संपण्याची तारीख किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यावर लिहिलेल्या पाहिजे. पण कोणीच काहीच हेच नाही आहे. आता आमच्या सरकारना जायचं तो कोणाकडे, तो वार्ड नंबर हा हा गार्डन इकडे वार्ड नंबर बेचाळीस मध्ये येतो ना, बेचाळीस बेचाळीसच्या नगरसेवकाकडे जातो, म्हणतो त्याची भेटच होत नाही. म्हणजे <laughs> मी तर हे गमतीने म्हणेन की तो निवडून आल्यापासून अजून त्याला बघितलं नाही आम्ही सहा वर्षामध्ये.
एक गार्डनसाठी चार वर्ष, तीनशे मीटरचं गार्डन आहे, चार वर्ष रखडलेलं आहे.
सांग मग
ही आमच्यासाठी एकदम दुर्दैवी. स्थानिक आमदार आणि नेता, आम्ही तुम्हाला हात जोडून निवेदन करतो, प्लीज ह्याच्यात दखल घ्या आणि एक सिक्युरिटी गार्ड नेमूत करा इकडे.
मग याच्या
सिक्युरिटी गार्ड असली तर हे सर्व जे चोरीला जातात ना, हे लाखांचं सर्व सामान, सामान्य जनतेचे पैसे आहेत, ते आमचे पैसे आहेत सगळे.
बरोबर.
ओके,
आणि हायर ऑथॉरिटीला आमची वि- विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ही गोष्ट लक- बाब लक्षात घेऊन ही गोष्ट पूर्ण करावी. धन्यवाद.
धन्यवाद. ओके.